छत्तीस सुटण्यासाठी सज्ज. एक वरती मेढाकर.
ए पाठीमागे सर, पाठीमागे सर.
गाड्या गाडी क्रमांक छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये लढत चालू. वातावरणात बदल झाला. बैलगाडी मालक लक्ष द्या, गाड्या झुपा. छत्तीस पळतोय. भव्य आणि दिव्य भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आनेवाडीकरांचं मैदान,
ए मागे सर, वकील साहेब, वकील साहेब.
पारंपरिक मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे,
सुंदर गाडी पळते पड्याल. लढत मागे लक्ष द्या.
वाईकरांची गाडी.
गाडी क्रमांक छत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरेवाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पलवान महेश काका डोंगरे वाईकरांचा महाकाल आणि डावीला पळाला स्मित पप्पू म्हात्रे कुंभारकानपाडा, नितेश म्हात्रे कुंभारकानपाडा, सूरज सकंडे अरबवाडी आणि रुद्रा टिट्टू ग्रुप अरबवाडी गोवे शिवतर आंबवडेकरांचा रुद्रा पळाला. सुंदर गाडी आणि प्रकाश नारायणी गाडी सेमीसाठी पात्र.